महाराष्ट्रातले तब्बल 1500 बिबटे वनतारामध्ये पाठवणार असल्याची चर्चा सध्या रंगली आहे. चर्चा का तर पुण्याच्या काही भागांमध्ये बिबट्यांचा वाढता वावर आणि नुकताच मंचरमध्ये एका 13 वर्षांच्या लहान मुलावर बिबट्याने केलेला हल्ला. या हल्ल्यात त्या मुलाचा जीव गेला. परिणामी गावकऱ्यांनी आंदोलन केलं. यानंतर वन विभागाचा आदेश आला की बिबट्याला ठार मारलं. पण यानंतरही हा मॅटर काही थंड झाला नाही. पुण्यातल्या अनेक गावांनी आवाज उठवला, खास करून जुन्नर भागातल्या लोकांनी. त्यामुळे महाराष्ट्रातल्या तब्बल 1500 बिबट्यांना वनतारामध्ये धाडण्याचा प्रस्ताव मांडण्यात आलाय. राज्याच्या वन्यजीव शाखेने हा प्रस्ताव केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी पाठवलाय. पण मग प्रश्न असा येतो की महाराष्ट्रात बिबट्यांची संख्या आहे 2500च्या आसपास. त्यातील 1500 बिबट्या तर वनताराला पाठवले तर महाराष्ट्रातले जंगल राहतील का, असा प्रश्न वन्यजीव प्रेमी आणि पर्यावरण प्रेमी उपस्थित करत आहेत. पण हे खरंच घडलं तर? एकंदरीत हे प्रकरण काय आहे जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर गेल्या काही वर्षात बिबट्यांची प्रचंड दहशत महाराष्ट्रात पसरली. एकेकाळी शेतात दिसणाऱ्या बिबट्या आता थेट हल्ला करत सुटलेत आणि या हल्ल्यांची संख्या प्रचंड वाढली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अनेक ठिकाणी बिबट्या जेरबंद सुद्धा करण्यात आले. 2022च्या काउंटनुसार महाराष्ट्रात 1985 बिबटे होते. 3 वर्षात सध्या हीच संख्या 2500 पर्यंत पोहोचली असल्याचं प्राणीतज्ञांचं मत आहे. त्यामुळे 3 गोष्टींवर महाराष्ट्र सरकार भर देत आहे. एक म्हणजे बिबट्यांना जेरबंद करणं, दुसरं म्हणजे त्यांची नसबंदी करणं आणि तिसरं म्हणजे त्यांना ठार मारण्याचे आदेश देणं. पण या व्यतिरिक्त आणखी गोष्टीचा विचार सध्या सरकार आणि वन विभाग करत आहेत. ते म्हणजे महाराष्ट्रातल्या 1500 बिबट्यांना वनतारामध्ये पाठवणं. वनतारा आधीच कोल्हापूरच्या माधुरी हत्तीणीमुळे ट्रेंडिंगवर आहे. महाराष्ट्रात सध्या वन्यजीव आणि माणसांचा संघर्ष चांगलाच पेटलाय. त्यामुळे वन विभाग महाराष्ट्रातले 1500 बिबटे पकडून ते वनतारामध्ये पाठवण्याच्या तयारीत आहेत. मध्यंतरी विदर्भातील काही वाघ देखील वनतारामध्ये पाठवण्यात आले होते. मात्र संघर्षाचा प्रश्न काही सुटला नाही. आता महाराष्ट्राच्या वन विभागाने असा प्रस्ताव केंद्रीय प्राणी संग्रहालय प्राधिकरणाकडे मंजुरीसाठी पाठवलाय. सततचे लोकांवर हल्ले, लहान मुलांचं लक्ष होणं, उसाच्या शेतातील सहवास यामुळे वन विभागाने हा निर्णय घेतलाय. पण 1500 बिबट्या ही संख्या खूपच जास्त असून यावर प्राणीतज्ञ आणि पर्यावरणप्रेमी नाराजी प्रश्न उपस्थित करत आहेत. मुळात सरकार यावर काही उपाययोजना करण्याचं सोडून ते प्राण्यांना सतत वनतारात पाठवण्याचा घाट घालत आहेत, असंही अनेकांचं म्हणणं आहे. मुळात वन्यजीव आहेत त्यामुळे जंगल शाबूत आहे, जंगल शाबूत आहे म्हणून पाऊस पडतो आणि पाऊस पडतोय म्हणून आपल्यालाही पाणी मिळतंय, असं हे चक्र आहे. पण जंगलात वन्यजीव नसेलच तर त्यावर माणसाच्या विकासाचा हातोडा बसणार आणि ही साखळी तुटणार.
ज्याचं नुकसान माणसालाच भोगावं लागणार आहे. पण जेव्हा या वन्यजीव आणि माणसाच्या संघर्षात सततचे प्राण्यांचे हल्ले होत असतील तर त्यावर निश्चितच तोडगा काढणं गरजेचं आहे, पण साखळी वाचून, असं काही प्राणीतज्ञांचं म्हणणं आहे. आता बिबटे इतके का वाढलेत? तर बागायती पिकं, उदाहरणार्थ ऊस, केळी, द्राक्ष, डाळिंब अशा शेतांमध्ये बिबट्यांना लपण्यासाठी जागा मिळते. आजूबाजूला पाणवठा ते शोधूनच ठेवतात आणि भक्ष्य सुद्धा मिळून जातं. यामुळे त्यांचा हा स्थायिक अधिवासच झालाय. काही तज्ञांचं म्हणणं आहे की बिबट्या बसलेल्या माणसांवरच हल्ले करतात किंवा लहान दिसत असलेल्या गोष्टींवर, उदाहरणार्थ मुलं. यामुळेच गावातल्या कुत्रे, कोंबड्या आणि वासरांवर हल्ले होतातच, पण आता लहान मुलांवरही त्यांचे हल्ले वाढत चाललेत. मोठी जनावरं किंवा उभी असलेली माणसं त्यांना धोक्याची घंटा वाटते, त्यामुळे त्यांच्यावर हल्ल्यांच्या घटना घडल्या नाहीत असं तज्ञांनी म्हटलंय. पण जे गावकरी अनुभवतायत तेच सत्य. आता 1500 बिबटे वनतारामध्ये पाठवणं शक्य आहे का? तर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत 1972च्या अनुसूची 1 अंतर्गत बिबट्यांना संरक्षण देण्यात आले. त्यामुळे एकतर बिबट्यांना जेरबंद करता येत नाही, फक्त संघर्षाच्या परिस्थितीत बिबट्याला जेरबंद करण्याची परवानगी आहे, ती सुद्धा प्रधान मुख्य वनरक्षक यांच्याकडून मिळते. त्यामुळे तब्बल 1500 बिबट्यांना पकडण्याची परवानगी कशी देणार हाही प्रश्न आहे. त्यात इतके पिंजरे, डार्ट गन्स, लाईव्ह कॅमेरे, मेडिकल इक्विपमेंट किट, इतर सोयीसुविधा आणि मुख्य म्हणजे गावकऱ्यांचं रक्षण हाही प्रश्न उभा राहतो. पण तरीही सरकारने इतक्या बिबट्यांना पकडण्यासाठी 1000 पिंजरे खरेदी करून ठेवलेत, ज्यासाठी 10 कोटी इतका खर्च आलाय. यासोबतच श्यामप्रसाद मुखर्जी सौर योजनेच्या माध्यमातून सौर कुंपण बसवण्यासाठी शेतकऱ्यांना 100% अनुदान सुद्धा देणार आहे. पण वन्यजीव आणि माणसांचा संघर्ष संपवण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येने बिबट्यांना वनतारामध्ये पाठवणं योग्य राहील का, किंवा यावर सरकार आणखी काही उपाययोजना करेल का? जंगलांना, बिबट्यांना आणि माणसांना आता कसं वाचवलं जाणार हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, बिबट्यांचे हल्ले थांबवण्यासाठी काही उपाययोजना करायला हवी का? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.